विविध कार्यकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी संजय दादाजी झाडे यांची बिनविरोध निवड. उमराणे विविध कार्यकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी संजय दादाजी झाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. आज दिनांक 8 जानेवारी बुधवार रोजी सकाळी 11 वाजता आवर्तन पद्धतीनुसार मावळते व्हाईस चेअरमन पोपट सुखदेव देवरे यांनी पदाचा राजीनामा दिला होता. परिणामी रिक्त झालेल्या व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी चेअरमन मोठाभाऊ रावण देवरे यांच्या अध्यक्षतेखाली सोसायटीच्या कार्यकाळात संचालकांची बैठक बोलविण्यात आली होती. या बैठकीत सर्वानुमते बिनविरोध निवडीचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्या अनुषंगाने व्हाईस चेअरमन पदासाठी संजय झाडे यांचे नाव संचालक किरण देवरे यांनी सुचविले. त्यास सुनील देवरे यांनी अनुमोदन दिले. त्यांच्या नावास अन्य संचालकांचा विरोध नसल्याने तसेच निर्धारित वेळेत त्यांचे एकमेव नामांकन अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित असलेले निबंधक कार्यालयाचे अध्यासी अधिकारी वसंत गवडी यांनी व्हाईस चेअरमनपदी संजय झाडे यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. निवडीप्रसंगी संचालक पोपट देवरे, सचिन देवरे, संगीता देवरे, नलिनी देवरे, माणिक देवरे, सुरेश देवरे, बाळासाहेब देवरे, भगवान माने, वसंत पवार, डॉक्टर दिनेश जैन, साहेबराव देवरे, हिरामण देवरे आदींसह रतन देवरे, रत्नाकर देवरे, भिला देवरे, रमेश देवरे, अशोक देवरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सचिव व्ही.टी. देवरे, लेखापाल सुधीर देवरे, लिपिक सुरेश देवरे, अरुण मोरे यांची मदत झाली. दरम्यान बिनविरोध निवड जाहीर होताच फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत छत्रपती शिवाजी महाराज व ग्रामदैवत रामेश्वराचे आशीर्वाद घेत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
तुमचं नाव सांगा.
विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन मोठा रावण देवरे.
या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाला आहात.
आवर्तन पद आमच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या आवर्तन पद्धतीने वाय चेअरमन पदाची निवडणूक पोपट सुखदेव यांनी वाय चेअरमन पदाचा राजीनामा दिल्यानंतर वरून 8/1/2024 रोजी आदेश आला. गवळी साहेब यांनी निवडणूक कार्यक्रम घोषित केल्याप्रमाणे वाय चेअरमनपदी सर्व संचालक मंडळाच्या विचाराने संजय दादाजी झाडे यांची निवड प्रक्रिया पूर्ण केली असून सोसायटीच्या वाय चेअरमनपदी संजय दादाजी झाडे यांची निवडणूक केली सर्व संचालक मंडळाच्या संमतीने.
दादा, तुमचं नाव सांगा.
संजय दादाजी झाडे.
S9 news वरती स्वागत आहे. आज या उमराणे नगरीमध्ये आपली विविध कार्यकारी सोसायटी या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्हाईस चेअरमन पदी आपली निवड झालेली, काय नक्की सांगाल या संदर्भात?
मोठा मोठा बापूच्या सगळ्यांच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो आणि त्याच्या वतीने आपली निवड झाली.
या खुर्चीवर बसण्यासाठी आपण अनेक दिवसापासून वाट बघत होतो. आज त्या ठिकाणी तुम्ही विराजमान झालेले त्या खुर्चीवरती, नक्की काय शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, अडीअडचणी आहेत, आपण या पदासाठी नक्की काय पुढचं पाऊल काय असणार आहे?
तर बरं का, कोणाच्या अडी अडचणी असतील देवाच्या कृपाने ते मोकळे व्हावं असं माझा आशीर्वाद देतो.
तुमचं नाव सांगा.
मी किरण फकीरा देवरे, सोसायटीचा सदस्य.
काय आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्हाईस चेअरमनची निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली, काय नक्की सांगाल या संदर्भात?
आवर्तन पद्धतीने ठरलेलं आहे, त्याप्रमाणे एक अर्ज आला संजय भाऊचा, संजय दादाजी झाडे, आणि त्यांची एकमताने निवड करण्यात आली व्हाईस चेअरमनपदी.
गेल्या अनेक दिवसापासून आपण या विविध कार्यकारी सोसायटीमध्ये चांगल्या याच्या पद्धतीने निवडून आलेला आहात. त्या दिवसापासून तर आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी आपण नक्की काय मदत केली, नक्की आपल्या उपक्रम काय राबवले, नक्की काय सांगाल या संदर्भात?
जोही शेतकरी आला त्याच्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याच शेतकऱ्यांना बँकेच्या सवलतीप्रमाणे कर्जही भरून घेण्यात आलं. सोसायटीचं जवळजवळ 26 लाखाच्या वर भरणं.
आता कुठल्या वर्गात चालू आहे?
सोसायटी
क मध्ये. काय पुढचा प्रयत्न काय आहे?
सोसायटीची बिल्डिंग बांधून आणि आम्हाला तिथं बँक वगैरे टाकून काही.
मला तरी वाटतं मागच्या वेळेसच अशी आपण ग्वाही दिलेली होती की आम्ही दिवाळीच्या नंतर ही बिल्डिंग पूर्ण करणार आहोत.
हो.
आज माझ्या मते दिवाळी पूर्ण झालेली आहे आणि वरती 2 महिने होत आलेले, अजून या संदर्भात काही निर्णय झालेला आहे?
हो, बँकेची प्रोसिजर चालू आहे ना. ज्या दिवशी बँकेची प्रोसिजर पूर्ण होईल आणि त्यांचं आर्किटेक्ट प्लॅन आल्यानंतर त्यांच्या प्लॅननुसारच आपल्याला बांधावं लागेल. तिथे सोसायटीचं आतापर्यंत बांधकाम होऊन गेलं असतं, परंतु
नक्कीच या ठिकाणी त्यांची व्हाईस चेअरमन पदी निवड झालेली आहे, तुमच्या उपस्थितीमधून त्यांना काय संदेश देणार आहात?
आज सगळे मिळून आता सहकार्य करून आणि सोसायटीच्या बिल्डिंगला आम्हाला प्राधान्य द्यायचं. सगळ्यात सभासदांच्या अडचणीत आम्ही सोडवण्याचा प्रयत्नच करतो. जोही सभासद इथं आला, त्याची काही अडचण असली, ती 100% आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो.
खूप खूप धन्यवाद, आपल्या प्रतिक्रिया अनमोल आहे. मित्र हो, नमस्कार. आपण बघत आहात S9 TV news. या ठिकाणी आपण आहोत उमराणे नगरीमध्ये. या सदर उमराणे नगरीमध्ये विविध कार्यकारी सोसायटी उमराणा या ठिकाणी व्हाईस चेअरमन पदाची आज या निवड प्रक्रिया संपन्न झालेली आहे. सर्वजण उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड प्रक्रिया संपन्न झालेली आहे. त्याच माध्यमातून अनेक उपस्थितांनी व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छांचाही त्यांच्यावरती वर्षाव केला आणि पुढील वाटचालीस त्यांना मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण या दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी चेअरमन मोठा भाऊ रावण देवरे, व्हाईस चेअरमन जय झाडे या ठिकाणी आपण खुर्चीवर विराजमान झालेले या दृश्याच्या माध्यमातून बघू शकता. या ठिकाणी बाकीचे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही निवड प्रक्रिया पूर्णपणे संपन्न झालेली आहे. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.